महाराष्ट्र राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सावळीविहीर बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीनं विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढत गावात वृक्षारोपण करण्यात आलं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस तसेच जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत या उपक्रमाचं आयोजन न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर येथे करण्यात आलं होतं. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच शालेय विद्यार्थ्यांना पुस्तके आणि चॉकलेट बिस्किट वाटप करण्यात आलं. याप्रसंगी सावळीविहीर गावचे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे, सरपंच परिषद महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, ग्रामपंचायत सदस्य गणेश आगलावे, पोलीस पाटील संगीता वाघमारे, माजी सरपंच सोपान पवार, राजेंद्र आगलावे, आशिष आगलावे, संजय जपे, दत्तात्रय आगलावे, रुपाली संजय जपे, शैला महेंद्र पवार, अनुजा आनंद जपे, गणेश बनसोडे, अमोल भोसले, किरण आगलावे, पप्पू आगलावे, गणेश कापसे, सागर पगारे, सागर आरणे, दिलीप गायकवाड आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी गावातून विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढत शाळेमध्ये समारोप करण्यात आला. याप्रसंगी सरपंच ओमेश जपे आणि बाळासाहेब जपे यांनी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे आवाहन केले.
व महाराष्ट्र राज्याचे महसूल दुग्धविकास पशुसंवर्धन मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्याचा औचित्य साधून आपल्याला पाच हजार झाडांची लागवड करायची होती आणि आज तो दिवस आपण शोधला आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्याची सुरुवात केली. अशा या गोड दिवशी आपण न्यू इंग्लिश स्कूल शाळेतील मुलं असतील, आपल्या प्राथमिक केंद्र शाळेतली मुलं असतील, सगळ्यांनी आपण वृक्षदिंडी काढली व आपण जे उद्दिष्ट आपलं आहे, एक वर्षापासून आपण निर्णय घेतला होता की ह्या गावात दहा हजार झाडं लावायची, त्यापैकी पाच हजार झाडं चालू वर्षात आपण लागवड करणार आहोत. त्यात आंबा, नारळ, चिंच, जांभूळ असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची फळांची झाडं आपण लावत आहोत. आयुष्यामध्ये प्रत्येक कुटुंबाच्या घरात जर चार माणसं असतील तर त्याच्या दारासमोर आठ झाडं पाहिजे. एक झाड माणसाचं पाच वर्ष आयुष्य वाढवतं आणि झाडाची नितांत गरज आहे हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि झाडं लावताना प्रत्येक विद्यार्थ्यांनी घरी सांगायचं की आपण कुठेही असाल, आपले आई वडील असतील, भाऊ असतील, कोणी नातेवाईक असतील, आपल्या कुटुंबात जेवढे लोक आहेत त्यांना विनंती करायची की आपली बकरी असेल, शेळी असेल, यांचं संरक्षण झाडाचं त्यांच्यापासून करा. हे प्रत्येकाने आपल्या घरातल्या ना कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला सांगा. प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड घरी लावायचे, तुम्हाला झाड लागत असेल तर ग्रामपंचायत मार्फत देऊ, झाड लावायचं, त्याचा फोटो काढायचा आणि दर महिन्याला एक फोटो काढून आम्हाला दाखवायचा. झाडाला फळं लागल्यावर तुमचा सत्कार केला जाईल शाळेत येऊन, हे असं आश्वासन देतो. परत एकदा आपल्या राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे शता शतायुषी हो अशी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने प्रार्थना करतो आणि साहेबांना लक्ष लक्ष अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या दिवशी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं व नवीन ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचं आपल्या गावच्या वतीनं, त्याचप्रमाणे शालेय शिक्षण समितीच्या वतीनं, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज पंधरा जून आपल्या राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने तसेच जागतिक पर्यावरण दिन या दिनाच्या निमित्तानेही आपण आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे विविध शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून, आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक यांच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा, कारण आज वृक्ष ला लागवडीची अत्यंत गरज आपल्या देशाला आहे. आज आपल्याकडे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.